Sanskruti Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण छान अशी दोन पॉकेटवाली हँड पर्स बघणार आहोत. आजची ही ऑर्डर आमच्या बाजूला काकी राहतात ना, त्यांनी दिली होती. त्या आमच्या बाजूला राहायच्या, त्या आता सध्या पुण्याला आहेत. त्यांनी तिथून मला ही ऑर्डर दिलेली आहे. त्यांच्या मैत्रिणींना ह्या बॅगा त्यांना द्यायच्या होत्या गिफ्ट म्हणून. तर बघा अशी छान त्यांनी मला साडी पाठवून दिली होती बॉर्डरची आणि मस्तपैकी मी त्यांना छान अशा हँड पर्स शिवून दिलेल्या आहे. तर चला बघूया कशा शिवल्या आहेत ते. तर इथे बघा मी दोन पीस घेतलेले आहेत, एक बॉर्डरवाला घेतलेला आहे आणि एक प्लेन पीस घेतलेला आहे डिझाईनचा. त्याला मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि अस्तर रबर सीट हे आपण जॉईन करून घेतलेलं आहे. बॉर्डर बघा मी एका साईडलाच घेतलेला आहे, दोन साईडला बॉर्डर लावली लावायची नाही कारण मग ते शो जातो, एका साईडला खूप छान दिसते. तर साईज बघा त्याची साडेनऊ बाय सात आहे. साडेनऊ बाय सातचे मी दोन पीस घेतलेले आहेत आणि त्याला मी अस्तर रबर सीट हे लावून घेतलेलं आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आतमध्ये पॉकेट तयार करायचं आहे. तर त्यासाठी बघा मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे, व्हाईट कलरचा अस्तरचा घेतलेला आहे कपडा. सेम साईज आहे साडेनऊ बाय सात बाय. तर ह्याला आपण चैन लावून घेणार आहोत. तर चैन बघा मी घेतलेली आहे, त्याला रनर टाकून घेतलेला आहे आणि चैनीला बाजूनी अस्तर लावून ते जॉईन करून घेतलेलं आहे. तर आता ही चैन आपण ह्या पीसला जॉईन करून घेऊया. पीसला बघा चैन जॉईन करून घेतलेली आहे आणि आता त्याच पीसचा आपण खालच्या बाजूने बघा दोन इंच टिक मार्क करून तेवढी पट्टी आपण कट करून घेणार आहोत. बघा दोन दोन इंचावर टिक मार्क करायचे आहे आणि ती पट्टी तेवढी कट करून घ्यायची आहे. बघा पट्टी कट करून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला चैनीवर ठेवून तिथून शिलाई मारून आणि दाब शिलाई मारून घ्यायचा आहे. पीस बघा आपला तयार झालेला आहे. छान पट्टी त जॉईन करून त्याला दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आता ते पर्स मी तुम्हाला दोन पीस दाखवले ना, त्यातला कोणता पण पीस घेऊन आतल्या बाजूला बघा ते जॉईन करून घ्यायचं आहे. पीस बघा जॉईन करून घेतलेला आहे. छान एक पॉकेट आपला तयार झालेला आहे. या पर्सला आपण आतल्या बाजूने पॉकेट तयार करतो आहे, हे बघा, म्हणून ती मी तुम्हाला छान अशी पद्धत दाखवलेली आहे.
आता बघा त्याच पीसला मी चैन लावून घेतलेली आहे. सेम कलरची चैन घेतलेली आहे. चैन लावून दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे आणि तसाच दुसरा पीस ठेवून त्याला पण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई बघा मारून घेतलेली आहे, छान दोन्ही बाजूला दाब शिलाई पण मारलेली आहे. आता आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. चैनीचं इक्वल साईड करून त्याला आपण तिन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घेतलेली आहे बघा, सिंगल शिलाई मारायची आहे आणि मग आपल्याला त्याला
काय नाही.
पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे ती बंद शिलाईचं होऊन जाईल.
उद्या शानपाड्याला यायचं आहे ना सकाळी. का?
पायपिंग बघा किती छान झालेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पायपिंग करून घ्या. आता बघा पायपिंग करून झालेली आहे. आपल्याला खालच्या साईडने कोण्यांना शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दीड दीड इंचाचे मी कोणे मारून घेते आहे, शिलाई मारून घेते आहे. शिलाई बघा आता मी डायरेक्टली मारली कारण मला सवय आहे. तर तुम्ही हे इथे दीड दीड इंच दीड दीड इंचावर टिकमार्क करून दोन्ही बाजूला टिकमार्क करून त्याला शिलाई मारून घ्या. पर्स आपली तयार झालेली आहे. आणि हे तुम्हाला कोणे कापून ठेव का टाकायचे असेल तर तुम्ही कापून टाका, मी ते असेच ठेवते, त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही. तर आपली पर्स बघा छान अशी तयार झालेली आहे, मस्त आहे बघा. हँड पर्स टू पॉकेटवाली हँड पर्स आपली सुंदर अशी तयार झालेली आहे पर्स. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला प्लीज कमेंट करा आणि कुठून बघताय व्हिडिओ ते पण माझ्यावर शेअर करा. छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करत असते, पण काही कारणामुळे कधी कधी व्हिडिओ येत नाहीत, कारण कधी जास्त बॅगांचा लोड असतो म्हणून. तर आता बघा व्हिडिओ नेहमी तुमच्यासाठी मी अपलोड करणार आहे. खूप सुंदर पर्स तयार झालेल्या आहेत आणि अशा ह्याच प्रकारे दुसऱ्या पण एक ऑर्डर आहे, त्याचा पण मी व्हिडिओ तुमच्यावर शेअर करणार आहे. तर ह्या पर्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. आणि तर तुम्हाला आवड असेल शिवायची तर तुम्ही पण घरी ट्राय करून बघा सुंदर अशा पर्स. आणि ऑर्डर असेल तर तुम्ही पण मला देऊ शकता ऑर्डर. मी ही एक पर्स शिवायला पन्नास रुपये घेतलेले आहेत काकींकडून. खूप सुंदर अशा बॅग्स आहेत. आणि तर माझ्या माझ्याकडचे तुम्हाला पर्स पाहिजे असतील तर असे ह्या प्रकारचे पर्स एक सत्तर रुपयाला आहे. साडी काकींनी दिली होती म्हणून फक्त मी पन्नास रुपये घेतले आहे. व्हिडिओ पूर्ण बघा.